छत्रपती Sambhajinagar च्या वाळूजमधील उद्योजक santosh ladda यांच्या निवासस्थानी काही दिवसापूर्वी मोठा दरोडा पडला होता. या दरोड्याच्या घटनेत संशयित असलेल्या एका आरोपीचा पुणे शाखेच्या पथकानं एन्काऊंटर केला आहे. या दरोड्यात 5.5 किलो सोनं, 32 किलो चांदी आणि 70,000 रुपयाचा मुद्देमाल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यातील amol Khotkar या संशयित आरोपीवर पोलिसांनी गोळी चालवली. सोमवारी रात्री झालेल्या या घटनेवर संशयित आरोपी amol Khotkar याच्या बहिणीनं गंभीर आरोप केले असून पोलिसांनी सुपारी घेऊन माझ्या भावाला मारलं असा दावा बहीण रोहिणी खोतकर हिनं केला आहे. त्यामुळं आता या प्रकरणाला वेगळंच वळण आलंय. आता या संपूर्ण कारवाईवर पोलिसांवरती संशयाची सुई आहे. तर नेमकं प्रकरण काय आहे तेच या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. Chhatrapati Sambhajinagarमध्ये काही दिवसापूर्वी झालेल्या दरोड्याच्या घटनेत संशयित आरोपी amol Khotkar यांनी गोळीबार करून पळण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी केलेल्या प्रत्युत्तरादाखल गोळीबारात त्याचा मृत्यू झाला असं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. संशयित आरोपी amol Khotkar आपल्या गर्लफ्रेंडसह एका हॉटेलमध्ये येत असल्याची पोलिसांना माहिती मिळाली होती. त्यानंतर ही घटना झाल्याचं सांगण्यात येत आहे. रात्री 11 वाजता खोतकर वडगाव कोल्हाटी येथे हसबे यांच्या हॉटेलजवळ कार घेऊन आला असता पोलिसांना समोर पाहताच त्यानं गोळी झाडली. कार वेगात चालवत पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर SPI Ravikiran गच्चे यांनी प्रत्युत्तरादाखल गोळीबार केला. खोतकराचा एन्काऊंटर त्यामध्ये झाला असं सांगण्यात येत आहे. दरम्यान आज पहाटे 5च्या सुमारास 15 ते 20 पोलीस आमच्या घरी आले. त्यांनी सगळं सामान अस्ताव्यस्त केलं. भाऊ amol Khotkar किरकोळ जखमी झाला आहे. त्याला घाटीत दाखल केल्याचं पोलिसांनी सांगितलं, पण सर्व वॉर्ड तपासल्यानंतर तो शवविच्छेदन गृहात असल्याचं आम्हाला कळालं असं अमोल खोतकरची बहीण रोहिणी खोतकर हिनं म्हटलेलं आहे. माझा भाऊ गुन्हेगार होता तर तो गुन्हेगार नव्हता, तो व्यावसायिक होता. वाळूज परिसरात त्याचं हॉटेल होतं. पोलिसांनी त्याला सुपारी घेऊन ठार केलं असा गंभीर आरोप रोहिणी खोतकर या आरोपीच्या बहिणीनं पोलिसांवरती केलेला आहे. या घटनेचा CCTV video सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. छत्रपती Sambhajinagarच्या वाळूज परिसरातील उद्योगपती santosh ladda यांच्या घरी काही दिवसापूर्वी दरोडा पडला होता. दरोड्यातील मुद्देमालाबाबत अधिकृत कागदपत्र अजूनही पोलिसांना आयकर विभागाला कळवलेली नाहीये. पोलिसांनी आयकर विभागाला अजून का सहभागी केलेलं नाहीये असा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान या प्रकरणात आरोपीच्या बहिणीनं केलेल्या आरोपामुळे मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी सुपारी घेऊन भावाला संपवल्याचा आरोप रोहिणी खोतकर हिनं केल्यामुळे या प्रकरणाला आता नवं वळण लागलेलं आहे.